आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बँक ऑफ इंडिया शाखा गाव भागचा तेविसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. बँकेच्या कर्ज योजनांची माहिती, मंजुरी पत्राचं वितरण. बँक ऑफ इंडियाच्या सांगली गावभाग शाखेचा तेविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून झोनल ऑफिस कोल्हापूर येथील नियोजन विभागाचे मुख्य प्रबंधक श्री आर पी कुलकर्णी, मुख्य प्रबंधक एन व्ही मोहन सर, सांगली शाखेचे मुख्य प्रबंधक सी बी गुंडसकर, ए एम ओचे मुख्य प्रबंधक श्री उन्हाळे, सांगली जिल्ह्याचे अग्रणी प्रबंधक सराफ सर, एल डी एम शाखेचे अनंत बेळगी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक संचालक व गावभाग शाखेचे ऋण प्रबंधक निलेश पोद्दार यांनी केलं. यानंतर उपस्थित पाहुण्यांचं स्वागत गावभाग शाखेचे शाखा प्रबंधक श्री आरिफ शेख सर यांनी केलं. यानंतर शाखा प्रबंधक श्री आरिफ शेख यांनी बँकेच्या विविध योजनांची तसेच नवनवीन कर्ज योजनांची माहिती दिली. यानंतर कर्ज मंजूर झालेल्या ग्राहकांना कर्ज मंजुरी पत्र देण्यात आलं. यामध्ये Gokhale watch company, Missus Rajput madam, मे कृष्णपरी ट्रेडिंग, नेमिनाथ गिड्डे आदी ग्राहकांना कर्ज वितरण पत्र देण्यात आलं. या कार्यक्रमासाठी R P Kulkarni, C B Gundaskar sir यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमासाठी प्रशासन प्रबंधक श्री लकीनेंदू मुद्दान्ना, श्री प्रवीण बॅरेया, Missus Deepali Suryavanshi, Anil Inamdar, Anil Mane, Missus Smita Gujar, Missus Sayali Jagtap, Subhash Kamble आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सांगलीहून अमरजीत चोपडे.
नमस्कार, मी शा वरिष्ठ शाखा अधिकारी, बँक ऑफ इंडिया गावभाग ब्रांच. आज आपण अ, बँकेच्या तेविसाव्या वर्धापना दिन दिनानिमित्त इथे सर्व एकत्र झालो होतो. बँकेचा वर्धापन दिवस खूप चांगल्या पद्धतीने मनवण्यात आला आणि आपली ही शाखा गावभाग एकोणीसशे शहाण्णवपासून या जागेवर कार्यरत आहेत. या सर्व कार्यक्रमांतर्गत आपण सरकारी सर्व प्रकारच्या योजनांचे प्लस वाहन कर्जांचे प्लस जीवन विम्यांचे, सरकारनी नोंदवलेल्या सर्व प्रकारच्या आयुष्य विमा योजनांचे इथं वाटप खूप चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. आम्ही इथं कस आपल्या सर्व ग्राहकांना लवकरात लवकर सेवा देण्याची हमी देत असतो. आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे की बँकेपर्यंत यावे आणि या सर्व सरकारी योजनांचा प्लस आयुष्य विम्यांचा बँकेकडून लाभ घेण्यात यावा. धन्यवाद.
त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही डायरेक्ट या, तुमचं काम होऊन जातात. त्यामुळं स्टाफ जर चांगला असेल तर त्या ब्रँचची प्रगती होती. हे एक मी बऱ्याच वर्षानंतर बघितले आणि जवळपास मी सगळ्या बँकेपेक्षा बँक ऑफ इंडियाचा प्रायोरिटीनं पहिल्यापासून जवळचा, कारण स्टाफ नेहमी येण्या जाण्यामुळं अगदी प्रवीण असतील किंवा निलेश सर असतील, शेख सर असतील किंवा बाकी इतर जे स्टाफ आहेत त्यांनीसुद्धा वेळोवेळी आल्यानंतर सहकार्य करतात. त्यामुळं कसं आहे, एक चांगली ब्रँच किंवा एक चांगला ब्रँड हा जर सोबत असेल तर आपलीही त्यामध्ये प्रगती होती. आज व्यवसायात बघत बघत चार साडेचार वर्षात मी बऱ्यापैकी चांगली प्रगती करत चाललो आहे. हळूहळू बँकेची सहकार्य चांगलं व्हायला लागले. त्यामुळं सगळ्यांनी या गोष्टीचा फायदा करून घ्यावा, कारण आपण बँकिंग समजून घेतलं तर स्टाफ आपल्याला चांगली मदत करेल, नाहीतर बाहेर मग जसं की बोलताना काय बोल, बँकेत गेल्यानंतर तुमचं सरकारी काम सहा महिने थांब, पण इथं सहा दिवस पण थांबू नये अशी परिस्थिती आहे. तर याचा सगळ्यांनी उपयोग करून घ्यावा.